तरुण पिढी स्वच्छतेला नेहमीच प्राधान्य देईल आणि स्वच्छ भारतासाठी नेहमीच प्रयत्न करेल असा विश्वास राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी गव्हाण येथे स्वच्छता अभियानाच्या शुभारंभावेळी केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात कौशल्य विकास विभागाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या पुढाकारातून राज्यातील चारशे एकोणीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधून आणि पाचशे खाजगी I T आयमधून हजारो विद्यार्थी आणि शिक्षकांनी साडेसातशे गावांमध्ये सदर स्वच्छता अभियान राबवले. त्या पार्श्वभूमीवर मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते बुधवारी पनवेल तालुक्यातील गव्हाण ग्रामपंचायत कार्यालयासमोर या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, गव्हाण ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच माई भोईर, उपसरपंच विजय खरत, हेमंत ठाकूर, जितेंद्र म्हात्रे, विश्वनाथ कोळी, अनंता ठाकूर, जयवंत देशमुख, सुहास भगत, किशोर पाटील, सी एल ठाकूर, निलेश खारकर, शैलेंद्र भगत, सदस्या योगिता भगत, अमृत भगत, निकिता खारकर, माधवी सरदेशमुख, नंदा ठाकूर, जयश्री कडू, मोहिनी ठाकूर, महेंद्र देशमुख, उषा देशमुख, महेश भगत, किरण देशमुख, स्नेहलता ठाकूर, प्रियांका वाणी, गणेश भगत, धीरज ओवळेकर, कैलाश देशमुख, सुजाता पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक तसेच विद्यार्थी उपस्थित होते.
मोदीजीच्या नेहमी म्हणणं असता की ते सफाई हे मनाची सफाईपासून सुरू केली पाहिजे. आपला मन स्वच्छ झाला पाहिजे, नंतर आपला घर, नंतर प्रांगण आणि नंतर आपला गाव. हा सर्व त्यांचे हा वाक्याचे गृहीत धरून आपण पुढे जाऊ लाईफमध्ये. मला जास्त काही बोलायचं नाही आहे, पण आपण हा I T आयचं नाव आदरणीय नानासाहेब धर्माधिकारीच्या नावावर केला आहे आणि त्यांचे फार मोठा नाम आहे. लाखो लोक त्यांचे आजही त्यांचे अनुयायी आहे आणि त्यांचे जे काही बैठक आहे ते बैठक महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रचलित, सर्वात पॉप्युलर आणि सर्वात लोकांना जीवनामध्ये नया प्रकाश देणारी काही स्थान आहे तो नानासाहेब धर्माधिकारीची बैठक आहे. त्या नावावर जे आपण I T I तडली आहे तर ते आपली आज मी आता सर देशमुख मॅडम आणि सूर्यवंशी साहेबांची बोलत होतो की आपण काय करायचं, त्यांचं नाव आपण दिलं आहे पण त्याच्याप्रमाणे आपलं I T I नाही आहे. तर आपण I T आयची नवीन बिल्डिंग जे बनेल तर बनेल, तर त्यापूर्वी दोन महिन्याचे आत आपण तिथे पाच नवीन रूम स्टुडंटसाठी उभे करू. ते टेम्पररी रूम करू की किंवा नवीन जे जुने रूम आहेत त्यांना रिपेअर करू, ते पण अद्याप बघू, पण ते नवीन रूम त्यांना बघून दोन नवीन कोर्सेस, आता शॉर्ट टर्म कोर्सेस मॅडमने काय नक्की केलं आहे, तुम्हाला काही कोर्सेस हवा असेल तुम्ही पण सांगा, तुमचे जे हवा ते प्रमाणे आपण कोर्सेस तिथे सुरू करू. तुमच्या जीवनाचा गोल्डन पिरियड आहे, तुमच्या आता जे तुमका शिकला ते तुमच्या जीवनाभर तुमचे उपयोगी पडेल. हा सर्व रेस्पॉन्सिबिलिटी आमची आहे.